महायुती संदर्भात वरिष्ठ नेते निर्णय घेतील. आगामी निवडणुकीसंदर्भात मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. जमेल तिथे युती, काही ठिकाणी स्वतंत्र लढू असं मोहोळ यांनी म्हटलंय.
पुणे जिल्ह्यातल्या सुद्धा जेवढ्या आमच्या चौदा आणि चार अठरा या निवडणुका होत आहेत, चौदा नगरपालिका, चार नगरपंचायत, त्याच्या संदर्भातलं आमच्या पुणे जिल्ह्यातले आमचे सगळे नेते होते. मग त्याच्यामध्ये राहुलदादा कुल असतील, आमचे आमदार महेशदादा लांडगे असतील, माजी आमदार संग्रामदादा थोपटे असतील, माजी आमदार संजयजी जगताप असतील, प्रदीप कंद असतील, आम्ही सगळेच, राजेश पांडे, आमचे सगळे मिळून एक कोर कमिटी काल आम्ही पुण्यातल्याच एकूण निवडणुकीच्या नियोजनासाठी बसलो होतो. त्याच्यामध्ये सगळे वरिष्ठ नेत्यांची सुद्धा चर्चा होती, तेही बसतील. काही ठिकाणी आम्ही युतीमध्ये लढू, काही ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढू, पण निश्चितपणे एकमेकांमध्ये वेगळे जरी लढलं तर कुठे कटुता असणार नाही. जिथे कुठं होईल तिथे मैत्रीपूर्णच लढत होतील. पण शेवटी माननीय देवेंद्रजी, अजितदादा, शिंदेसाहेब हे एकत्रित बसणारच असते आहेत आणि त्यामुळे आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांचे संघटनेचे प्रमुख असतील, ते सगळे एकत्र निर्णय जे घेतील. स्थानिक पातळीवर सुद्धा काही अधिकार निश्चितपणे आम्हा लोकांना दिले आहेत, तो साधारणतः सगळ्यांना विश्वासात घेऊन त्याचाही निर्णय आम्ही करू.